श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 10 जून रोजी मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास्तव्य करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यामुळे या तिन्ही देवांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि आपल्या पतीला दीर्घायुष्याचे वरदान मिळत असते. यंदाची वटपौर्णिमा ही 10 जून रोजी मंगळवारी आलेली आहे. हिंदू धर्मामध्ये हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे आणि हे व्रत ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला पाळलं जातं. वटपौर्णिमेला वटवृक्षाची पूजा का केली जाते तर पौराणिक कथेनुसार माता सावित्रीने पतीचे प्राण वाचण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. माता सावित्रीच्या भक्तीने प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच तिचा पती सत्यवान याचे प्राण परत केले. आणि यासोबतच वटवृक्षाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही आणि दीर्घायुष्य जगेल असं वरदानसुद्धा दिलं. आणि म्हणूनच तेव्हापासून या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा करताना ती पूर्ण भक्तिभावाने करत असतो. पण कधीकधी आपल्याकडनं वटपौर्णिमेच्या दिवशी कळत नकळत अशा काही चुका होऊन जातात की ज्या चुका वटपौर्णिमेच्या दिवशी करू नये असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जर अशा काही चुका करून बसलो तर मग यामुळे या दिवसाचं पुण्य हे आपल्या पदरामध्ये पडत नाही. आपण केलेल्या वटसावित्रीच्या पूजेचे आणि उपवासाचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत नाही. जर तुम्हाला सुद्धा वटपौर्णिमेचं संपूर्ण फळ हवं असेल तर तुम्हाला या काही चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका या करायच्या नाही आहेत आणि या चुका टाळल्या तरच आपल्याला या वटपौर्णिमेच्या पूजेचे आणि उपवासाचे संपूर्ण फळ मिळेल. याआधी जर तुमच्याकडून कळत नकळत या चुका झाल्या असतील तर इथून पुढे या चुका तुम्ही चुकूनही करू नका. तर कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा 2025 या सालाची वटपौर्णिमा ही 10 जून रोजी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. मंगळवारी 10 जूनला पौर्णिमा तिथी ही सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 11 जूनला दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी होणार आहे. तर यानुसार वटपौर्णिमेचा उपवास आणि पूजाही आपल्याला 10 जूनलाच मंगळवारी करायची आहे. आणि वटपौर्णिमेच्या व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा 10 जून रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून तर दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ही जी वेळ आहे ती वटपौर्णिमेच्या व्रताच्या पूजेसाठी अत्यंत शुभ वेळ मानली गेली आहे. अत्यंत शुभ मुहूर्त हा असा आहे.
आणि या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही पूजा केली तर याचे तुम्हाला परिणाम हे शुभच प्राप्त होतील. आणि जर तुम्ही जॉब करत असाल आणि तुम्हाला या काळामध्ये पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही पहाटे लवकर उठून जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल. पण वटपौर्णिमेची पूजा ही आपल्याला पहाटेपासून सूर्योदयापासून तर दुपारपर्यंतच करायची आहे. त्यामुळे या पूजेला तुम्ही खूप उशीर न करता दुपारी 1च्या आधीच तुम्ही पूजा करून घ्या. या पूजेसाठी सूर्योदयापासून तर दुपारपर्यंतचा वेळ हा उत्तम मानला गेलेला आहे आणि म्हणून खूप उशिरा तुम्ही पूजा करू नका. वटपौर्णिमेचा सण हा विवाहित महिलांसाठी खूपच खास असतो. या दिवशी महिला साज शृंगार करून वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करून वडाच्या झाडाला धागा गुंडाळून 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. वडाचं झाड हे 100 वर्षांपेक्षा जास्त काळ जगत असते. वडाच्या झाडाला शास्त्रीय आणि धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्व आहे. वडाच्या झाडाला दीर्घायुष्याचं वरदान प्राप्त आहे आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीयेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, तर यामध्ये आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जी काही फळं किंवा फुलं घेणार आहोत तर ती फळं किंवा फुलं सुकलेली नसावीत. ताजे आणि टवटवीत असलेली फळं किंवा फुलंच आपल्याला या पूजेसाठी वापरायची आहेत. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कुठलंही खराब साहित्य हे तुम्ही चुकूनही वापरू नका. सुकलेली किडलेली फळं किंवा खंडित झालेले पूजा साहित्य तुम्ही या पूजेसाठी चुकूनही वापरू नका. मग यामध्ये सुपारी असेल, विड्याचं पान असेल किंवा इतर कुठलंही साहित्य असेल तर ते खंडित झालेलं किंवा खराब झालेलं साहित्य तुम्ही या पूजेमध्ये चुकूनही वापरू नका. त्याचप्रमाणे या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारताना ती चुकूनही डावीकडून घालू नये. अनेकदा महिला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ती डावीकडून घालत असतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. तर याऐवजी आपल्याला वडाच्या झाडाला आपण जेव्हा धागा गुंडाळत असतो, प्रदक्षिणा मारत असतो, 7 फेरे आपण मारत असतो, तर तेव्हा आपल्याला आपण ज्याप्रमाणे मंदिरामध्ये उजवीकडून डावीकडे प्रदक्षिणा मारत असतो तर त्याच पद्धतीने वडाच्या झाडाला सुद्धा आपल्याला धागा गुंडाळताना प्रदक्षिणा मारायची आहे. वडाच्या झाडाला सुद्धा उजवीकडून डावीकडे याच पद्धतीने आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याचप्रमाणे ज्या प्रेग्नंट महिला आहेत तर त्यांनी या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारू नये. तर अशा महिलांनी फक्त वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. पण धागा गुंडाळताना आपण ज्या काही फेऱ्या मारत असतो तर त्या फेऱ्या अशा प्रेग्नंट महिलांनी चुकूनही मारू नये. वटपौर्णिमेचा सण म्हटला म्हणजे महिला नटतच असतात, मेकअप करत असतात. पण मेकअपमध्ये सुद्धा काळा, निळा आणि पांढरा हा रंग चुकूनही वापरू नका. आणि त्याचप्रमाणे या दिवशी कपड्यांमध्ये सुद्धा आपल्याला काळ्या रंगाचे, निळ्या रंगाचे आणि पांढऱ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालायचे नाहीयेत. साजशृंगाराच्या साहित्यांमध्ये आपल्याला काळ्या, पांढऱ्या, निळ्या रंगाच्या बांगड्या, साडी, टिकली यांचा चुकूनही वापर करायचा नाहीये. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजाही केली जात असते. त्यासाठी बऱ्याच महिला वडाच्या झाडाची फांदीही तोडून आणत असतात आणि ही फांदी घरी कुंडीमध्ये लावून त्याची घरीच पूजा करत असतात. असं करणंसुद्धा चुकीचं आहे. या दिवशी वडाच्या झाडाला आपल्याला कुठलीही हानीही पोहोचू द्यायची नाहीये आणि वडाची फांदीही सुद्धा आपल्याला चुकूनही या दिवशी तोडायची नाहीये. तर असं न करता आपण प्रत्यक्ष वडाच्या झाडाचीच पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला कुठलीच इजा होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण अशा प्रकारे केलेल्या पूजेपासून आपल्याला कोणतंच फळ हे मिळत नाही आणि शिवाय आपल्या घरामध्ये दोष निर्माण होत असतात आणि आपण केलेल्या पूजेचा कोणत्याही प्रकारे आपल्याला लाभ होत नाही. आणि म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाला चुकूनही इजा पोहोचू देऊ नका, वडाची फांदीही चुकूनही तोडू नका. पण जर या दिवशी तुम्हाला प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करणं शक्य नसेल तर मग तुम्हाला जर फांदी तोडून आणायचीच असेल तर तुम्ही या दिवशी न आणता ती आदल्या दिवशी तोडून आणून ती तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावून ठेवायची आहे आणि त्याची वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करायची आहे. किंवा मग तुम्ही एखादं वटवृक्ष छोटंसं हे तुमच्या घरी आणायचं आहे आणि वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशीच त्या वटवृक्षाचं वृक्षारोपण तुम्हाला करायचं आहे आणि त्या वटवृक्षाची पूजा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी करू शकता. आणि पूजा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्या झाडाची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये या व्रताची कथा वाचणं किंवा ऐकणं याला खूपच महत्त्व हे दिलं गेलं आहे. असं केल्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला वटसावित्रीच्या पौर्णिमेची कथाही जरूर वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. कोणत्याही कारणास्तव ही पूजा आपल्याला अर्धवट सोडायची नाहीये. ही कथा आपल्याला जरूर ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये आपण दिवा हा लावत असतो. तर जर तुम्ही या पूजेमध्ये तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला डाव्या बाजूला ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान हा करायचा नाहीये. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद हे आपल्याला नक्की घ्यायचेच आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू हे आपल्याला द्यायचं आहे. या दिवशी चुकूनही आपल्याला कोणाविषयी राग, द्वेष हा आपल्या मनामध्ये ठेवायचा नाहीये. कोणाचीही निंदा नालस्ती या दिवशी आपल्याला करायची नाहीये. कोणाचाही अपमान या दिवशी आपल्याला करायचा नाहीये. या दिवशी बांगड्या घालताना आपल्याला शक्यतो हिरव्या काचेच्याच बांगड्या या घालायच्या आहेत आणि एक बांगडी ही एका हातामध्ये चढती आपल्याला घालायची आहे आणि तसंच तुटलेली बांगडी या दिवशी आपल्याला आपल्या हातामध्ये चुकूनही ठेवायची नाहीये. बांगड्या घालताना त्या आपल्याला मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या या चुकूनही घालायच्या नाहीयेत, तर काचेच्याच बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. आणि पूजा करताना पूजेचे साहित्य हे आपल्याला पूजेचं ताट हे आपल्याला वडाच्या झाडापासून दूर ठेवायचं आहे. पूजेच्या ताटातील दिव्यामुळे एखाद्या महिलेच्या पदराला आग लागण्याची शक्यता असते. पूजा करत असताना आग लागल्यास पूजेचं महत्त्व हे राहत नाही.
आणि म्हणूनच ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि तसंच या दिवशी आपल्याला आपल्या पतीशी वादविवाद हा घालायचा नाही आहे, कारण वटपौर्णिमेचं व्रत हे आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीच करत असतो. आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही तुमच्या पतीशी चुकूनही वादविवाद हा घालू नका. तर याप्रमाणे या ज्या काही गोष्टी आहेत, या ज्या काही चुका आहेत, तर त्या आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही आहेत. या चुका जर तुम्ही टाळल्या तर यामुळे तुम्हाला व्रताचे संपूर्ण फळ हे नक्की मिळेल. तर अशा पद्धतीने वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी कोणत्या चुका या करायच्या नाही आहेत, कोणत्या गोष्टी या पाळायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.